Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शुक्रवारी दिनांक 29 डिसेंबर रोजी संगमेश्वर महाविद्यालय येथे संस्कृत भारतीतर्फे सोलापूर जिल्हा संस्कृत संमेलनाचे आयोजन. संस्कृत भारतीतर्फे सोलापूर जिल्हा संस्कृत संमेलन शुक्रवारी दिनांक 29 डिसेंबर रोजी संगमेश्वर महाविद्यालय येथे आयोजित केलेले आहे. संस्कृत भारती 45 वर्षापासून संस्कृतचा प्रचार व प्रसार करत आहे. त्यातीलच एक भाग म्हणजे संस्कृत प्रेमीसाठी शिक्षक, विद्यार्थी, सामाजिक संघटना यांच्यासाठी एक दिवसाचे 29 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते 5:30 वाजेपर्यंत संगमेश्वर महाविद्यालय येथील D206 या सभागृहामध्ये संपन्न होणार आहे. यामध्ये संस्कृत विषयक चर्चा, भविष्यातील स्थान, आपकी अदालत, गटचर्चा, सांस्कृतिक कार्यक्रम इत्यादी विषयावर चर्चासत्र होणार आहे. तसेच विज्ञान प्रदर्शनी असणार आहे. संमेलनाचे उद्घाटन धर्मराज काडादी यांच्या हस्ते होणार आहे. तसेच संस्कृत भारती नाशिक येथील गजानन आंबुरे मार्गदर्शन करणार आहेत. अध्यक्षस्थानी डॉक्टर नारायण देशपांडे असतील. जिल्ह्यातील सर्व संस्कृत प्रेमी संस्था, शिक्षक, विद्यार्थी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन सोलापूर जिल्हा संयोजक निखिल बडवे यांनी केले आहे.
आहे. संस्कृतचा प्रचार प्रसार करण्याचं कार्य संस्कृत भारती करते. संस्कृत भारतीचा पहिला उद्देश आहे संभाषण वर्ग, जेणेकरून सगळ्यांनी संस्कृत ही पुरातन भाषा आहे आणि आजच्या कालावधीमध्ये ती सर्वसामान्य व्हावी, सर्वसामान्याची भाषा व्हावी, एक वर्णीय किंवा एकदेशीय भाषा न राहता ती सर्व भाषा राहावी या उद्देशाने संस्कृत भारती गेल्या 46 वर्षापासून कार्य करत आहे. संस्कृतचा प्रचार प्रसार करते, जेणेकरून पश्चिम महाराष्ट्र संस्कृत भारतीचे महाराष्ट्र आणि भारत असे वेगवेगळे विभाग आहेत. आपल्या महाराष्ट्रातला पश्चिम महाराष्ट्र हा विभाग आपल्या संस्कृत भारतीकडे येतो. त्यामध्ये नाशिक, नगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर असे विभाग येतात. या 7 जिल्ह्यांचा मिळून पश्चिम महाराष्ट्र तयार होतो. या पश्चिम महाराष्ट्राचं पूर्ण कार्य पुणे इथं कार्यालय आहे. त्याचे पूर्ण प्रांतमंत्री म्हणजे सध्याचे प्रांत संयोजक विनय दुनाखे आहेत. तसेच संस्कृत भारतीचा संभाषण वर्ग हे झाल्यानंतर असे वेगवेगळे उपक्रम संस्कृत भारती राबवते. पहिला आहे तो संभाषण शिबिर, जेणेकरून 10 दिवसात हसत खेळत संभाषण बोलायला शिकवलं जातं. यामध्ये दररोज 2 तास या उद्देशाने एक हसत खेळत आपण व्यवहाराची भाषा संस्कृत व्हावी या उद्देशाने रोज छोटे छोटे शब्द, की सुरुवातीला एक थोडीशी ओळख सांगतो की मम नाम निखिलः असं थोडंसं परिचय त्याच्यामध्ये दिला जातो की माझं नाव, असे संस्कृतचे व्यवहारातले शब्द तिथं बोलले जातात आणि शिकवले जातात. सगळ्यांना सहज बोलता येईल, शिकता येईल. याला काही वयाची अट नाहीये. वय वर्ष 8-10 पासून ते 70-80 अखेरपर्यंत जोपर्यंत माणूस शिकू शकतोय तोपर्यंत तो संभाषण वर्ग करू शकतो. त्यानंतर पत्राचारद्वारा संस्कृत योजना आहे, जेणेकरून घर बसल्या सर्वजण अभ्यास चार पुस्तकांचा डिप्लोमा आहे तो कोर्स, प्रवेश, परिचय, शिक्षा, कोविद असा 4 आहे. याच्या माध्यमातून 6-6 महिन्याचा हा कोर्स आहे. घर बसल्याच त्याची ऑनलाईन नोंदणी होती, घर बसल्या त्याचा अभ्यासक्रम शिकवला जातो आणि 6 महिन्यांनी आपल्या घरीच परीक्षा द्यायची आणि त्याचा रिझल्ट मिळू शकतो. हा एक डिप्लोमा घर बसल्या संस्कृत योजना.